हॅलो, आतापर्यंत तुम्ही शारीरिक व्याधीवरचे उपचाराबद्दल उपाय सांगितला. आता माझा प्रश्न, मतिमंद मुलं जी असतात, मेंटली रिटार्डेड चाइल्ड्स, तर हे मतिमंद मुलांची जन्मण्याचं कारण आणि मतिमंद मुलं इम्प्रूव्ह होण्यासाठी काही प्रोसिजर आहे का? तर आमच्याच आमचीच एक मुलगी आहे, she is unable to talk or communicate verbal talk किंवा ओरल टॉक, काहीच तिला हे होत नाही आणि तिचा आयक्यू थोडा कमी आहे. तर मतिमंद मुलांच्या केसमध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी homeopathic मध्ये काही सॉलिड उपाय आहे का?
मतिमंद बऱ्याच वेळेला अनुवंशिक असं असते किंवा नात्यामध्ये लग्न केल्यानंतर मुलं मतिमंद होतात असं मला गेले एकोणतीस वर्षात आढळून आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे उपचार आहे. जेवढ्या कमी वयात रुग्ण येईल, ज्यावेळेला कळतंय दुसऱ्या वर्षी किंवा तिसऱ्या वर्षी, तर पूर्ण बरी व्हायची शक्यता जास्त असते. लेट आला तरी सुद्धा त्याच्यामध्ये मतिमंदत्वामध्ये पन्नास साठ टक्क्याने सुधारणा होऊ शकते निश्चितपणाने.
आता ते पेशंट इथं आहे,
बरं, बघूया ना, झाल्यावर आपण हे बघूया, मी बघूया. हा हा, धन्यवाद.
टू सम एक्सटेंट तरी she can talk verbally or orally.
What is her age now?
तिचं काहीतरी वीस बावीस इथं आहे, तो उपलब्ध आहे.
हा, मी भेटेन ना, हे झाल्यानंतर आपण भेटेन. अजून आपण प्रश्न बाकीचे बघूया लोकांचे, त्यानंतर मी निश्चितपणाने भेटेन त्यांना.
बर.
ओके, बॅक साईडला एक जण आहे.
माझं नाव बालचंद्र पगड्याल, मी राहायला सोलापूरचेच आहे.
नमस्कार.
हां, तर मला दोन अडीच वर्षाखाली लिव्हरमध्ये ट्युमर आहे म्हणून कळालं आणि ते पण नाईन सेंटीमीटर एवढं मोठं लिव्हरमध्ये झालं आहे आणि ते आम्हाला कळालं पण नाही आहे. आणि मी hepatitis C chronic liver disease detect झाले. ॲक्च्युली सर मी खरं सांगू का, गेल्या पंचवीस वर्षापासून मी योगा टीचर आहे, नॉनव्हेज खात नाही आणि no alcohol, no tobacco, no non-veg किंवा चहा पण घेत नाही सर. तर ते सी म्हणजे मी पू पुरी खूप ब्लड डोनेशन केलेलं आहे आणि मार्केटिंगमध्ये असल्यामुळे मी फिरत असताना कुठं जर सिरिंज आहे ना, ते ब्लड माझ्या संपर्कात आल्यामुळे मी हेपॅटायटिस सीचा क्रोनिक लिव्हर डिसीज झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये दोन वेळा माझा टेस्ट झाला सर, दोन वेळा माझा पुण्याला टेस्ट झाला. टेस्ट झाल्यानंतर ना माझा पहिल्यांदा जेव्हा टेस्ट झाला alpha feto protein, sorry sir थोडं तोंड वाळायला लागले,
पाणी त्यांना लागतं.
तर दो- पहिल्यांदा मी जेव्हा टेस्ट करून घेतले, माझा अल्फा फिटोप्रोटीन तेहतीसशे होतं, थ्री थाउजंड थ्री हंड्रेड. आता माझं अं, दोन वर्षानंतर, पौणे दोन वर्षानंतर आता माझा जो अल्फा फिटोप्रोटीन आहे तो वन पॉईंट झिरो फोरला आलाय. पण आता मला पोटात पाणी भरायला चालू झालं सर. आणि डॉक्टरने एकच उपाय सांगितला ॲलोपॅथीमध्ये की तुम्हाला ट्रान्सप्लांटशिवाय पर्याय नाही. मग मी कुटुंबाचा करता आहे. माझी आई चौऱ्याहत्तर वर्षाची आहे. मला no brother, no sister, no younger, no elder आणि माझं संपूर्ण कुटुंब माझ्यावरती चालतंय. आणि मला अं, सुदैवाने, सुदैवानेच म्हणायला पाहिजे, पंधरा वर्षानंतर पहिली मुलगी झाली लग्नानंतर. त्यामुळे माझी पहिली मुलगी आत्ता सोळा वर्षाची आहे सर आणि मुलगा दहा वर्षाचा आहे. तर माझ्या अडचण काय सर, मला आता मी एवढं ॲलोपॅथीमध्ये पैसे खर्च करून खूप देशोधडीला लागलोय सर. माझे मित्र लोक, पाहुणे, गुरुबंधू सगळ्यांनी मदत करून मला वाचवले. तर आता माझी परिस्थिती अशी आहे की मला याच्यातून मार्ग काढण्यासाठी मी फायनान्शियली वीक आहे.
आम्ही निश्चित सहकार्य करू सर आपल्याकडनं. लिव्हर cancer च्या बद्दल सांगायचं झालं तर टेस्ट शिवाय ते आपल्याकडे बरे झालेले अनेक पेशंट आपल्याकडे आहेत. तुम्ही टेस्ट केले, तुमचे गाठ कमी आली ठीक आहे, पण तुमचं liver cirrhosis झालेलं दिसतंय, त्याच्यावर आपल्याकडे निश्चितपणाने आपण इलाज करूया.
हा.
आताचे रिपोर्ट सगळे बघूया. कमीत हा कमीत कमी खर्चात आपल्याला कसं करायचं मॅडम त्यांना आपण सहकार्य करू, निश्चितपणाने करू आपण.
आणलो सर रिपोर्ट. तर फक्त निदान व्हायला पाहिजे एवढीच मी ईश्वराला विनंती करतो, कारण का मला कुटुंबाचा मी बॅकबोन आहे सर.
धन्यवाद.
मी गेलो, माझा माझं पूर्ण कुटुंब रस्त्यावर येणार आहे सर, अशी परिस्थिती आहे माझी.
रडू नका सर, आम्ही निश्चितपणाने आपल्याला सहकार्य करू. liver cirrhosis बरं होते तर मगापासून आपण बघितले, पेशंटचे अनुभव बघितले, हजारो किंवा लाखो पेशंट आमच्याकडे आहेत जगभरामध्ये, तर ते कमी येईल आपल्याकडे निश्चितपणाने. आपण ज्या जगात किंवा पूर्णपणे बरे पण होऊ शकताय, चिंता करू नका, रडू नका सर.
सर नमस्कार सर, मी पवन कुमार गवळी गुलबर्गेनं बोलतोय सर, कर्नाटक.
नमस्कार.
सर, मी किडनी फेल्युअर पेशंट आहे.
हा
मला मॅडमने ट्रीट ट्रीटमेंट चालू केलेलं आहे.
हा
तर मला एक प्रश्न विचारायचा होता की माझ्या आईला A K P I kidney disease होता, ते मला पण ते सेम डिसीज आलेला आहे.
हम्म. हो, तो अनुवंशिक आजार आहे.
तर त्याच्याबद्दल मला माहिती पाहिजे होतं की क्युअर होऊ शकतं का?
अं, त्याला एडीपीकेडी म्हटलं जात आहे, ॲडल्ट डिस्ट्रोफिकल पॉलिसिस्टिक किडनी डिसीज म्हणतात त्याला. तो तो अनुवंशिक आजार आहे, तो सिस्ट पूर्णपणाने जाणार नाही, पण ते सिस्ट हळूहळू साधारणपणे वयाच्या पस्तीस वर्षानंतर वाढायला लागतात आणि ते पूर्ण वाढल्यानंतर किडनी फेल्युअर होते. तर ते वाढीचा वेग आपण कमी ठेवू शकतोय, तुमचा किडनी पूर्णपणाने फेल होणार नाही ते आपण निश्चितपणाने करू शकतोय.
क्रिएटिन स्टार्ट स्टार्टिंग क्रिएटिन माझा ट्वेल्व होता, आता पाच आलेला आहे.
त्याचं हा आमचे औषध चालू आहेत का?
हा, चालेल.
हा, ते निश्चितपणे याचा अर्थ त्याची वाढ जी आहे ती कमी व्हायला लागली, त्यामुळे क्रिएटिनिन कमी आलेलं आहे. तसंच ते चालू ठेवा आणि व्यवस्थित पथ्य पाणी पाळा, कमी होऊन जाईल सगळं. हा, फक्त औषध तुम्हाला कदाचित लॉंग टर्म चालू ठेवावं लागेल आणि तो आजार तसा आहे.
Thank you.
धन्यवाद.
मी शुभांगी डोळे बोलते सर. अं, मला सोरायसिसचा त्रास होता दोन वर्षापूर्वी आणि आता सध्या म्हणजे homeopathy मी चालू केला होता, पण तात्पुरतं कमी व्हायचं आणि प- आणि हे कमी व्हायचं आणि परत वाढायचं. असं अक्षरशः डोक्यामध्ये पांढरा भुसा कसा असतो खाजवल्यानंतर तसा भुसा पडायचा आणि गुडघ्याला पण खाज होती. अं, homeopathy चालू करून ते कमी झालेलं नाही मला. मग ॲलोपॅथी केलं थोडं कमी वाटतंय आता, पण ॲलोपॅथी कसं कायमस्वरूपी असं हे कमी होत नाही असं त्यांनी म्हटलं. परत हिवाळ्यात परत तुम्हाला औषध घ्यावं लागतं असं जातं. आणि मला एक विचारायचं सर, सोरायसिसवाल्यांना हाडाचा त्रास होतो का? म्हणजे सांधेदुखीचा त्रास सुरू झालेला आहे, मग ह्याच्यातून मला बाहेर पडायचं आहे सर.
आपल्याकडे पूर्णपणाने बरं होऊ शकता. मला वाटतं टेस्टिमोनियल आमच्याकडे सोरियासिस मधल्या बघितलेल्या लोकांच्या आमच्याकडे व्हिडिओ टेस्टिमोनियल पण असेल, ते पण बघून घ्या, ते आमच्या युट्यूब चॅनलला पण असेल.
बरं.
सोरियासिस पूर्ण बरं होतं आपल्याकडनं. आणि सोरियासिस असणाऱ्या लोकांना बऱ्याच वेळेला ऑटो इम्युन डिसीज असं म्हणतात. दुसरे पण काही आजार असू शकतात, म्हणजे सोरियाटिक आर्थरायटिस नावाचा आजार आहे, ज्यामध्ये हाडांच्या कुर्च्यांना सूज येते, हाडं खराब व्हायला लागतात, तो तो ऑटो इम्युन डिसीज आहे, तो पण बरा होतो. त्या आजाराशी संबंधितच आहे तो सोरियासिस, तो पण आमच्याकडे पूर्णपणाने बरा होतो.
ते हाडं इतके दुखतात सर की एक तर मी नोकरी करते, आम्हाला बैठे काम आहे, क्लेरिकल आहे.
किंवा हा
सकाळी साडेनऊ पासून ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत आम्हाला बसावं लागतं आणि ते बसवत नाही सर. म्हणजे
नाही, ते बरं होतं आमच्याकडे. रुमॅटॉइड आर्थरायटिस नावाचा पण तसाच आजार आहे, ऑटो इम्युन डिसीज म्हणतात, तो पण पूर्ण बरा होतोय. तुमचा सोरियाटिक आर्थरायटिस नावाचा आजार आहे, तो पण बरा होईल आणि सोरियासिस पण सगळं जाईल. खूप पेशंट ते बरे झालेले आपल्याकडनं. त्याच्या संदर्भात सांगायचं म्हणजे ल्युकोडर्मा, म्हणजे ज्याला पांढरा कोड म्हटलं जातंय, हे सुद्धा आमच्याकडे बरं होतंय, फक्त ती लॉंग टर्म त्याला खूप वेळ लागतो, ते पण बरं होऊ शकतं आमच्याकडे. म्हणजे माहिती म्हणून सांगितलं. धन्यवाद.
नमस्कार सर. माझं सर वारंवार डोकं दुखतं, सारखं अर्ध भाग दुखतं, कधी वारंवार पूर्ण डोकं दुखतं.
नमस्कार.
मी सिटी स्कॅनही केला सर, त्याच्यात सगळे रिपोर्ट नॉर्मल येते आणि गोळ्याही ॲलोपॅथिकच्या खाते, पण सर काहीच सर मला फक्त तेवढ्या गोळ्या खाल्ल्यानंतर एक तात्पुरतं कमी वाटतं, परत आहे असं डोकं दुखायला चालू होतं.
डोकं अर्ध दुखते की पूर्ण दुखतं?
कधी कधी तो पूर्ण दुखतं, कधी कधी अर्धच दुखतं.
सर्दी वगैरे असते का नाही?
सर्दी तर आताच झाली आहे एक चार दिवसापूर्वी, पण ह्याच्या अगोदर सर्दीही नसते कधी, पण सर्दीच्या म्हणजे कायमस्वरूपी डोकं दुखतं सर.
मायग्रेन नावाचा आजार असू शकतोय, कायमचा बरा होईल आपल्याकडे.
हो सर, पूर्ण डोकंही दुखतं.
हो, बरोबर बरोबर. सिटी स्कॅन मध्ये काही दोष नाही, त्याचा अर्थ दुसरं कुठलंही कारण नाही.
हो,
मायग्रेन असेल शंभर टक्के बरोबर होईल आपल्याकडे.
thank you sir.
धन्यवाद.
नमस्कार. आज Modern Homeopathy लोकमत व आरोग्य मॉडर्न युग डॉक्टर विजय माने सरांचं सोलापुरात मी स्वागत करते. मी सौ ममता कुलकर्णी, सोलापूरला वीस वर्षापासून मॅनेजमेंटला आणि फंड्स मिळवून देण्यासाठी काम करते आणि homeopathy बद्दल मला आदर आहे, सन्मान आहे. आणि आज कल्चर बोलले सर की मी स्वतः cancer ला cancer बरं झाले. दोन हजार तेराला मी हॉस्पिटलमध्ये काम करत असताना गाडीवरनं पडले, त्यावेळेस वाईट वाटलं, पण आज ते पडणं माझ्यासाठी चांगलं होतं. का तर पडल्यानंतर मला कळलं की तिथे गुठळी तयार झाली, सोलापुरात ट्रीटमेंट झाली, पेपरला माझं नाव आलं नाही. आज त्यांचं पण नाव घेते आणि मुद्दाम मी वेळ घेते आज पाच मिनिटं. सोळा सेंटीमीटरची मोठी बॉल एवढी गाठ माझ्या राईट इलॅक बोनमध्ये निघाली ग्लुटनला. विचार करा, एक फुटबॉल माझ्यामध्ये होता, सक्सेस झाली, एक टक्का भाग राहिला. दोन हजार तेराची केस आहे माझी. cancer माझा आज आवडीचा विषय आहे, बोलेल नक्कीच. आणि त्यानंतर दोन हजार काही काळ काढला मी, स्ट्रगल केलं. टाटा मेमोरियल हॉस्पिटलनी माझी फाईल घेतली, पंधरा दिवसात मी सर्जरी केली. त्यात माझे मिस्टर, माझी आई, माझं कुटुंब ह्या मी सर्वांनी स्ट्रगल केलं. तीन महिने राहिले मी. पंचवीस तासाची सर्जरी माझी सक्सेस झाली. राईट इलॅक बोन माझा आज कट आहे. मला पाय एक टक्का कट होईल म्हणले, झाला नाही. आयसीयू लागेल म्हणले, मॉनिटर लागेल, व्हेंटिलेटर लागेल, कुठेही गेले नाही. देवाची प्रचंड देणगी, पूर्वी करत असलेलं काम माझ्या पाठीशी लागलं. आणि आज परत लाखोंच्या संख्येने मी सोलापूर जिल्ह्याला फंड्स मिळवून देते. Prime Minister National Relief Fund, Siddhivinayak Trust fund देते. शिर्डी साईनाथ रुग्ण अनुभव, तिथे मी अनुदान विभागालाही सर्व कामं मोफत करते, कुठलीही फी घेत नाही. त्यानंतर मला एक छोटासा आजार होतो, सर्दी. सर म्हणले की एवढ्या मोठ्या आजाराला मी चॅलेंज केलं. माझं घर दोनशे वर्षापूर्वीचं आहे, कौलारू आहे आणि धूळ आहे त्या ठिकाणी. डॉक्टर सुनील वराळे यांचं नाव मी अभिमानाने घेते. homeopathic ची मी एक वर्ष ट्रीटमेंट केली. सारखी सर्दी होत होती मला, आता होत नाही.
चांगली गोष्ट आहे.
त्यानंतर पण हे करत असताना सोलापूरमध्ये प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी पोचले. काय कमतरता आहे हे एकच क्षेत्र नाही सर, तुमच्या क्षेत्रात जरी कुठे मला काम करता आलं, मोठ्या प्रमाणात निधी लागली तर homeopathic ला मला इकडच्या क्षेत्रात निधी मिळाली आहे. सर्वजण मंत्रालयापर्यंत मी लेखी पत्रव्यवहार करते, नातेवाईकांचे मतं घेते. आज किडनी ट्रान्सप्लांट सक्सेसला सात लाखापर्यंत मदत सोलापूरला मिळवून दिली आहे. सर म्हणले टॅपिंग करायला कोण नाही, मी शेवटच्या क्षणी. सर हार मानू नका, त्यांचं पण युनिट आहे आणि मी पण आज तुम्हाला बहीण म्हणून उभा राहायला तयार आहे.
कुठलीही अशक्य अशी किमया सोलापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये नाही. जसं ह्यांचं युनिट प्रत्येक क्षेत्रात धडपडतं तसं मी पण धडपडते. ह्यांच्या क्षेत्रात जर की कुठली मदत लागली, फंड्स लागले, मी फंड्स मिळवून द्यायचं पण काम केलेलं आहे. आणि हे करत असताना आज अभिमान वाटतो की सोलापूरला आरोग्याचं मॉडर्न युग येऊन वेगवेगळे क्षेत्रातले त्यांनी पेशंट्स बरे झालेले उभे केले आणि खूप जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी व्हायला पाहिजेत. आणि ज्याप्रमाणे तुमचं युनिट ह्या क्षेत्रात काम करते, मी एकटीच असले तरी माझ्यासोबत यंत्रणा, माझ्या मैत्रिणी, काही पेशंट्स आणलेले आहेत. मी माझ्या पद्धतीनं आज सर्व गुणांनी म्हणजे cancer नील आहे, रिपो रिपोर्ट नील आहे. सर म्हणल्यानुसार पथ्य पाणी कोणतेही डॉक्टर असू दे पाळा, टेन्शन घेऊ नका. सध्या पाणी, खाणं पिणं, दगदग, पैसा खूप जातो आहे. जर तुम्ही टेन्शनचं हायपर टेन्शन कमी केलं तर तुमचे आजार कमीत कमी होतील. आज वेळ नाही, त्यामुळे हे खूप घडत आहे. पाणी देखील खूप महत्वाचं आहे सर. सोलापुरात पाणी अवेळी येतं, तो मुद्दा आम्ही मांडलाय, पण त्यामध्ये जंतू आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत की सगळं एकाकडनं होत नाही, त्याला सगळ्यांचं सामर्थ्य लागतं. पण कोल्हापूरला सर मी cancer ला cancer करा सोलापूरच्या लोकमतच्या माध्यमातूनच आले. सोलापूरला मला पहिला अवॉर्ड दोन हजार सोळाला तावडे साहेब आहेत, विजय दर्डा सर होते. cancer ला cancer करा लोकमत सखी त्यांचं माझा पहिला अवॉर्ड जो मिळाला, तिथून कंटिन्यू अवॉर्ड्स मला मिळावे म्हणत नाही, पण देवाच्या कृपेने मिळत आहेत आणि पुढेही जात आहे. त्यानंतर मी उद्योग क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं. माझा साईनाथ अगरबत्तीचा नवीन व्यवसाय आहे, नवीन लोन्स मिळून देते. मी प्रत्येक क्षेत्रात काम करण्यास उतरलेला आहे. आणि परत एकदा विजय मान कुमार माने सरांचं मनपूर्वक अभिनंदन करते. या क्षेत्रात तुम्हाला पण मी मदत तयार आहे.
धन्यवाद. आपली मॅडम निश्चित मदत आपण घेऊया. जे काही रुग्णांना आर्थिक परिस्थितीचा सरांनी मगाशी सांगितलं की अशा रुग्णांसाठी काही शासकीय मदत, मुळात आमच्या औषध उपचाराचा खर्च कमीच आहे, तरी पण जर काय लागत असेल तर निश्चितपणे आम्ही आपल्याशी संपर्क साधू. मॅडमचा नंबर घ्या आणि असे रुग्ण काही असतील तर निश्चितपणाने आपण त्यांना हे करूया. आम्ही आमच्याकडे सहकार्य मॅक्झिमम एक्सटेंटला करतोच, पण आपल्याकडे समजा लागत असेल शासकीय मदत तर निश्चितपणाने घेऊया. धन्यवाद.
नमस्कार सर, मी एन एस पठाण बोलतोय.
नमस्कार.
माझी किडनीची मी बरेचसं काय काय ऐकतोय. माझी मुलगी चाळीस वर्षाची आहे, तिला सिंगल किडनी आहे, पण तिला आता सध्या त्रास नाही, तर प्रिकॉशन म्हणून तुमची ट्रीटमेंट घेता येईल का?
हा, घेता येईल ना सिंगल किडनी. फक्त काय करा, पेन किलर वगैरे मगाशी मी सांगितलं ना, वेदनाशामक औषधं, सर्दी खोकल्याची औषधं किंवा मलम लावणं अंगाला, अँटीबायोटिक घेणं हे पूर्ण अँटी अलर्जी घेणं हे बंद करा. आणि सर्दी खोकला झाले किरकोळ तर आमचीच औषधं घ्या, लगेच कमी येते एका दोन दिवसात. आणि किडनीसाठी प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट पण आपण करू शकतो, चांगली राहील किडनी त्यांची.
अच्छा, हो, चांगले.
निश्चितपणे आमच्या सल्ल्यानं आपण पुढे जाऊ. धन्यवाद.
Thank you.
Sir नमस्कार.
नमस्कार.
माझ्या एकदम जवळच्या रिलेटिव्हला सध्या cancer डिटेक्ट झाला आहे. आठच दिवस झाले, आम्ही पूर्ण फॅमिली कोलॅप्स झालो त्यामुळे. आणि असं समजलं की पोटातला cancer आहे, तो पसरला, लंग्सपर्यंत गेला. आणि काल परवाच बायोप्सीचा रिपोर्ट आला आणि त्यामध्ये हे समजलं की आता तो cancer तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजपर्यंत गेला. उद्या आता ॲडमिट व्हायला सांगितलं, किमोथेरपी सुरू करायची. किमोथेरपी बरोबरच हे औषध घेऊन आमचा पेशंट बरा होऊ शकतो का?
आमची उपचार पद्धती ही स्वतंत्र उपचार पद्धती आहे. आमच्या उपचार पद्धतीला सोबत दुसरं काही घ्यायची गरज नाही. आता एक मगाशी कदाचित टेस्टिमनी लावले की नाही मला माहित नाही, एक आताचं उदाहरण सांगतो. आमच्याकडं तीन महिन्यापूर्वी फेब्रुवारीमध्ये तीन ते चार चार महिने झाले, तात्याराम भालेराव नावाचे एक पेशंट आलेले. त्यांना दहा बाय दहा गुणिले साडेनऊ सेंटीमीटरची एक फुफ्सामध्ये गाठ होती आणि फुफ्सामध्ये पाणी झालेलं. पेशंटचं गाव राहुरी, अहमदनगरमध्ये त्यांनी पोटात छातीतलं पाणी काढलं, दोन्ही फुफ्सामध्ये पाणी झालेलं. ज्यावेळेला रुग्णाला छातीमध्ये पाणी होतं त्याचा अर्थ दोन्ही फुफ्सामध्ये त्यांचा आजार cancer पसरलेला होता. स्क्वॅमस सेल कार्सिनोमा असं त्याचं डायग्नोसिस झालेलं. ते पण रिपोर्ट आपल्याकडे सगळेच आहे. पेट स्कॅनचा पण रिपोर्ट आहे, त्यामध्ये लहान लहान गाठी दोन्ही फुफ्सामध्ये पसरलेल्या दिसत होत्या. आम्ही पेशंट आधीपासून मला त्यांचे नातेवाईक ओळखत होते, बरे झालेले पेशंट त्यांना ते भेटलेले होते, त्यामुळे आमच्याविषयी त्यांना पूर्ण खात्री होती. माझ्याकडे मला भेटायला कोल्हापूरला आले, आम्ही उपचार चालू केले. त्यांना सांगितले की केमोथेरपी कुठल्याही प्रकारची घेऊ नका, कारण लंग cancer मध्ये केमोथेरपी प्रचंड महाग आहे, खूप औषधं महाग आहेत. त्यांचा ते टाईप बघून त्यांना खूप महाग अशी ट्रीटमेंट त्यांना सजेस्ट केली, त्यांना ते शक्य पण नव्हतं. औषध चालू केल्यानंतर तीन महिन्यांना आम्ही आता सीटी स्कॅनचा रिपोर्ट केला, सीव्ही सीटी स्कॅनचा पन्नास टक्के आजार कमी आला. आमची उपचार पद्धती ही पर्यायी उपचार पद्धती आहे, केमोथेरपी रेडिएशन घ्यायला लागत नाही. तर माझं असं सजेशन असेल की न करता आमच्याकडे या, मी ते तुमच्या पेशंटला किती आजार पसरले त्याच्यावर डिटेल सांगता येईल. त्यांना जास्तीत जास्त चांगलं लाईफ देऊया किंवा त्यांना बरं करायचा पण आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
मला एक वि- असं विचारायचं होतं की मानसिक आजार सुद्धा बरे होऊ शकतात का मॉडर्न homeopathy?
हो, कसं आहे, मानसिक आजाराबद्दल खूप रुग्ण बरे झाले, पण ते कोणी येऊन स्वतः समोर सांगू शकत नाही की मी मला मानसिक आजार होता आणि मी त्यातनं बरं झालोय. सगळ्यात गंभीर आजार मानला जातो सिझोफ्रेनिया मानसिक आजारामध्ये, किंवा ओसीडी नावाचा एक आजार आहे, ते बरं होते आपल्याकडे, फक्त त्याला वेळ लागतो, वर्ष दोन वर्ष वगैरे ट्रीटमेंट घ्यायला लागते त्याला, ते ते घ्या, तेवढी तयारी असेल तर निश्चितपणाने आपण बरं पण करू शकतो.
आणि लहान मुलांमध्ये एक विसरण्याचं प्रमाण असतं सर जास्त, म्हणजे अं,
हा, ते पण होतंय. कसं आहे, मगाशी मी सांगितलं मतिमंदत्व पण आपल्याकडनं बरेच रुग्ण रुग्ण जर सुरुवातीला आले तर बरे होतात, लेट आले तरी पण त्यांच्या मानसिकतेमध्ये सुधारणा होते, मेंदूचा विकास आणि वाढ होतोय हे दिसून आलेलं आहे.
हा.
तर निश्चितपणाने त्यांना फायदा होतो.
Thank you.
अं, माझा भाचा पुण्याला राहतो आणि तो मिलिटरीमध्ये होता आणि त्याची ड्युटी जम्मू काश्मीरला होती. त्या एरियामध्ये असल्यामुळे त्यांनी जास्तात क्वार्टर झालं पाहिजे, ते मिलिटरी झालो आणि त्याच्यामुळे झालं काय की त्याच्या आता सध्या किडनी फेल झालं दोन्ही. तर त्यांचा मिलिटरीचा दवाखाना पुण्याला आहे, तर त्या दवाखान्यामध्ये ते मंगळवार दिवशी पण जातात आणि ते तिथनं ते डायलिसिसवर कोण येतात. तर त्याला दिवसातनं तीन का चार वेळा पोटातलं पाणी डायलिसिस म्हणतात ते काढावं लागतं आणि भरावं लागतं मेन पाणी. तर त्यांची परिस्थिती अशी आहे, तर दोन्ही त्यांच्या किडन्या फेल झाल्या. तर त्याला तुमच्याकडे पा घेऊन येतं का कसं काय असं म्हणतो प्रश्न आहे तुम्हाला.
या ना, सोलापूरच्या आमची जी ब्रँच आहे सात रस्त्याला आमचं क्लिनिक आहे ते, तर त्या क्लिनिकला येऊन आपण व्हिजिट करू शकता.
बरं
आमच्या सल्ल्यानं जर गेलं ना, कसं आहे डायलिसिस लोक खूप घाबरतात, मगाशी लोंढे सरांनी सांगितलं, तर न घाबरता जर व्यवस्थित औषधं घेतली आणि पथ्य पाळलं तर निश्चितपणाने डायलिसिस बंद होऊ शकते. अनेक रुग्ण आहेत आमच्याकडं, अनेक असे पण काही रुग्ण आहेत. आता एक लेटेस्ट उदाहरण आहे माझ्याकडं, त्याला चार वर्षाच्या मुलाला डायलिसिस चालू होतं आठवड्यात तीन वेळेला, तासगाव गाव आहे त्याचं, त्यांना पण खरं बोलवायला पाहिजे होतं आपण, सिद्धार्थ कांबळे नाव त्या मुलाचं. तर त्याला आम्ही डायलिसिस चालू केल्यावर त्याची लघवी एक थेंब पण होत नव्हती डायलिसिसमुळं. आमचं औषध चालू केल्यावर त्याला पहिल्या पंधरा दिवसामध्ये लघवी व्हायला लागली आणि त्याचं आठवड्यात तीन वेळा डायलिसिस असेल ते आता आठवड्यात एक वेळा झाला, औषध चालू करून दोन तीन महिने झालं असतील. तर निश्चितपणाने आमच्या सल्ल्यानं पुढे जायचं, घाबरायचं नाही. सुरुवातीला ते क्रिएटिनिन युरिया डायलिसिस बंद केल्यावर वाढतंय, वाढलं म्हणून घाबरायचं नाही. जर वाढलं आणि त्रास झाला तर डायलिसिस तेवढं एक करायचं, परत डायलिसिस चुकवायचं, ही उपचार पद्धती आहे. निश्चितपणाने किडनी काम करायला लागते. अजून जादा मला आम्हाला रिपोर्ट बघितल्यानंतर अजून सांगता येईल. धन्यवाद.
सर, ते किडनी दोन्ही फेल असेल सर ते.
तर तुम्ही मगाशी रुग्ण भेटला ते किडनी दोन्ही फेल असणारेच भेटले ना?
हा, दोन्ही किडनी फेल आहे. तो मिलिटरी मॅन आहे, तो पुण्याच्या जे दवाखाना आहे मिलिटरीचा.
हा ठीक आहे, दोन्ही किडन्या फेल झाल्यावरच डायलिसिस करायला सांगतोय सांगितलं जातंय किंवा ट्रान्सप्लांट करायला सांगितलं.
हा हा
अशा रुग्णांचं डायलिसिस आमच्याकडे बंद होतंय. सगळ्यात जुना डायलिसिस बंद झालेला पेशंट आमच्याकडे वीस वर्षापूर्वीचा, त्याचा अर्थ तो बरा झालेला आहे पूर्णपणे. डायलिसिस बंद आहे, रिपोर्ट नॉर्मल आहे आणि पेशंट पण नॉर्मल आहे.
दोन्ही किडनी फेल असतात.
दोन्ही किडन्या फेल झाल्यावर डायलिसिस करता तो.
तर तो तो पुण्यात राहतोय दिल्लीला, तर मी तुमच्या पुण्या शाखेमध्ये पाठवतो.
ठीक आहे. पुण्याला आमचे आहेत चार क्लिनिक आहेत पुण्यामध्ये. आमच्या या नंबरला कॉल करा, निश्चितपणाने जा तिथं.
हा
प्रत्येक पेशंटचं मगाशी मी सांगितलं की माझ्याकडे जे रिपोर्ट येतात ते बघून त्याप्रमाणे आम्ही लाईन ऑफ ट्रीटमेंट सजेस्ट करतो.
बरं,
निश्चितपणाने डायलिसिस बंद होऊ शकते. आमच्या सल्ल्यानं जायचं, न घाबरता.
okay okay, thank you sir.
धन्यवाद.
Okay, कुणाला आणखीन काही प्रश्न असतील तर सरांच्या क्लिनिकला तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि आणखीन एक शेवटचा प्रश्न आहे का मॅडमचा सर तुमच्यासाठी, तर हल्ली मोबाईलचा अतिवापरामुळे लहान मुलांच्या डोळ्यावर, कानावर त्याचा परिणाम दिसायला लागतोय. म्हणजे लहान वयातच मोबाईल, चष्मा खूप मुलांना आपण बघतोय, तर याच्यावर तुम्ही काय उपचार सांगाल किंवा कशामुळे होऊ?
आमच्याकडे एक मुलगा होता, एका डॉक्टरांचा ॲलोपॅथीचे डॉक्टर होते, त्यांचा भावाचा मुलगा, त्याला मोबाईलमुळं आंधळेपणा आलेला होता, त्याला दिसायचंच बंद झालं एकदम सडन अचानक, तर पूर्णपणानं बरा झाला आमच्याकडे. चार ते आमच्या टेस्ट याला युट्यूब चॅनलला जो व्हिडिओ असेल त्या मुलाचा, तर ते बरं होऊ शकते.
Okay
किंवा चष्मा पण जाऊ शकतो. किंवा डोळ्यांच्या जर आजाराबद्दल बोलायचं झालं तर डायबिटीसमुळं किंवा इतर कुठल्या कारणामुळं रेटिनोपॅथी म्हणून होतो आजार, त्यामध्ये डोळ्यांच्या मागे जी रेटायना असते ज्याच्यामुळे आपल्याला दिसतंय तीच खराब होते. ते पण डोळा त्याला सर्जरी करायला सांगितलं ते पण ते बरं होत नाही, ते पण पूर्ण बरं होते आमच्याकडे. आमच्याकडे डॉक्टर बरे झाले, त्यांना औषध चालू केलं, दुसऱ्या दिवशी ते म्हटले मला दिसायला लागले, ॲलोपॅथीचे डॉक्टर होते ते, ते बरं होतं ते पण आपल्याकडे.
okay sir. तर आता लोकमतचे D G M sir Ramesh Tawde सरांना मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं. माने सरांचे काही पेशंट्स आहेत, आपण त्यांचा देखील सत्कार करणार आहोत. संगीता चौधरी, मी सरांना विनंती करते की मॅडमचा सत्कार करावा. हायपरपोडियमचा पेशंट्स आहेत madam. Thank you ma'am. Sambhaji Bagal, लिव्हरचे patients आहेत, Sambhaji Bagal. Thank you sir. Pawan Gawali, Pawan Gawali यांना मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं. सरांना विनंती करते की त्यांनी देखील यांचा सत्कार करावा. प्रताप लंकेश्वर, गौतम बनसोडे. ओके सर, माने सरांना मी विनंती करते की त्यांनी रमेश तावडे सरांचा सत्कार करावा.
Thank you so much sir. एक माझा शेवटचा प्रश्न असा असणार आहे की पुढील तुमचं वाटचाल काय असणार आहे हे प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे.
पुढील वाटचालमध्ये जगभरातल्या लोकांच्या मनामध्ये शंका कुशंका खूप आहे homeopathy बद्दल, ते दूर करणं मी माझं कर्तव्य समजतोय, ते तर मी करतोच. भारतभरामध्ये अशा प्रकारचे मी कार्यक्रम घेणार आहे, घेत आहे नेहमी महाराष्ट्रामध्ये. आणि जगभरातल्या पेशंटमध्ये homeopathy बद्दल असणारा चुकीचा समज दूर करणं ही महत्वाची गोष्ट आहे आणि या गंभीर आजारांविषयी जे गैरसमज आहेत ते दूर करणं आणि हे गंभीर आजार बरं करणे हे मी मिशन म्हणून ठरवलेलं आहे. निश्चितपणानं लोकांनी याचा फायदा घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करेन. आणि निश्चितपणानं Modern Homeopathy जगभरामध्ये आता जगातल्या एकोणीस देशामध्ये जवळपास आमचे पेशंट आहेत, तर जगभरात काही काळामध्ये जगभरामध्ये पण पेशंट असतील आणि लोकांना बरं करायचं काम आम्ही शेवटपर्यंत चालू ठेवू, मी असं आपल्याला आश्वासन देतो.
नक्कीच सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद. अतिशय आभारी आहे.
प्रेक्षकांना ज्या काही प्रश्न होते ते दूर झाले असतील असं समजू आणि ज्यांना काही आणखीन प्रश्न असतील तर तुम्ही सरांच्या क्लिनिकला जाऊन तुमचे प्रश्न दूर करू शकता. पंधरा जुलैपर्यंत सरांची ओपीडी ही फ्री आहे. सो सगळ्यांना ओके. आणखीन एक प्रश्न आहे, आपण ऐकूया.
नमस्कार सर, चंद्रकांत माळू कल्यावती बोलतो.
नमस्कार.
माझ्या मुलाला सर किडनीचा प्रॉब्लेम आहे, तर ती ट्रीटमेंट पुण्याला चालू असते के एम हॉस्पिटलला. तर त्याला बार्टर सिंड्रोम नावाचा आजार आहे.
काय नाव?
Bartter syndrome.
हा, काय त्रास होतो त्याला?
सर वजन वाढत नाही त्याचं, अजून कॅल्शियम, सोडियम, पोटॅशियम सगळं युरिनमधलं लिकेज होतं. काय उपाय आहे का सर आपला?
हो, त्याला उपचार करता येतील ना. लहान मुलांमध्ये पण बऱ्याच वेळेला अजून एक सांगायची गोष्ट होती की जन्मजात पण काही लोकांच्या युरेटरमध्ये हे असते, म्हणजे असा चिमटलेला असतो, ते सुद्धा अगदी मला आमच्याकडे पहिल्या दुसऱ्या महिन्यातले पेशंट आहेत, ते सुद्धा पूर्ण औषधानं बरं होते, दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होते. तर किडनीच्या जवळपास सगळेच आजार आमच्याकडे बरे होतात. आपण घेऊन या त्यांना, रिपोर्ट बघून अजून आपल्याला चांगल्या प्रकारे सांगता येईल.
हो हो सर, आहे रिपोर्ट, मी झाल्यावर भेटतो.
हो, धन्यवाद.
Thank you sir.
आता मला वाटतं बागल सर पण ते बागल सर पण आपले liver cirrhosis पेशंट आहेत ना?
Okay, thank you so much.
हा, ते पण आता त्यांचं पण लिव्हर चांगलं आहे, त्यांना कधी काय सगळे रिपोर्ट चांगले आले त्यांचे? ओके, चांगली गोष्ट आहे.
Okay, thank you so much sir. आता आभार प्रदर्शनासाठी विकास सरांना मी मंचावर येण्याचं आमंत्रित करते.
हो, धन्यवाद मॅडम. या ठिकाणी लोकमत आणि त्याचबरोबर Modern Homeopathy यांच्या
एक मिनिट जरा आमच्या टीम सोबत एक बिलाल आणि त्यांचा पण एक सत्कार व्हायला पाहिजे. आमचे दोघं तिघे लोक असतील ते त्यांना पण बोलवायचे आणि मग त्यांचा दोन मिनिटं बोला.
चालेल, आपण मॉडर्न homeopathy यांच्या वतीनं एक छोटासा सत्कार आज जे निवेदक या ठिकाणी उपस्थित होते त्यांचा आपण करतोय.
सरांच्या असं करूया आपण.
तर मी माने सरांना विनंती करतो तो सत्कार या ठिकाणी संपन्न करावा. मॉडर्नची सर्व टीम.
Modern homeopathy जी काय आहे ती आमच्यासोबत जे सगळे लोक आहेत टीमवरती चालतंय मॉडर्न होमिओपॅथीचं, म्हणून तर आम्ही जगभरातल्या पेशंटना सर्व्हिस देऊ शकतो. तर मॉडर्न होमिओपॅथीच्या टीम जे काय आम्ही आहे ते आमच्या टीममुळे आहे. म्हणजे माझं तर थोडं काम असेल पण टीमचं प्रचंड मोठं काम आहे, त्यामुळं आमच्या टीमचा पण सत्कार व्हायला पाहिजे.
आज डॉक्टर विजयकुमार माने सरांनी जो त्यांच्या पेशंटचा फीडबॅक आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही ओपिनियन्स आहेत हे सर्व दिले, याबद्दल मी सरांचे पुनश्च आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या डॉक्टर सीमा तापडिया मॅडम यांचा मी या ठिकाणी आभार आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपल्याचे जाहीर करतो. ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील तरी आपण सरांना पुन्हा या ठिकाणी भेटून ते आपल्या प्रश्नाचं निरसन करू शकता. आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी पुनश्च आपला आभार व्यक्त करतो. धन्यवाद.